आज दिनांक 13 जून 2024 रोजी माननीय श्री अविनाश भाऊ ठाकरे, माळी समाज राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथील बेघर प्रभूजींसाठी या ठिकाणी फळ वाटप करण्यात येत आहे. त्याबद्दल माळी समाजाचे आदरणीय अविनाश भाऊ ठाकरे यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा.
आज दिनांक 13 जून रोजी आपण सर्व माळी महासंघाचे पदाधिकारी, सर्व समाजातील बंधू या ठिकाणी जमलेलो आहोत. तर आज दिनांक 13 जून रोजी माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि माळी समाजासाठी म्हणा किंवा सर्वांसाठीच म्हणा, OBC समाजासाठी म्हणा, सदैव कार्यरत असलेले श्री अवीनाशजी ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त आपण Nandadip Foundation यवतमाळद्वारा संचालित नंददीप शहरी बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ या ठिकाणी फळं वाटप आणि बिस्किट वाटप या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. वाढदिवस म्हटलं की शहरात मोठमोठे बॅनर्स, ॲडव्हर्टाईज ह्या सगळ्या गोष्टी लावतात, तर त्याला थोडंसं बगल देऊन आपण या ठिकाणी अविनाश भाऊ ठाकरे यांचा वाढदिवस एक फळं वाटप आणि बिस्किट वाटप करून या ठिकाणी आपण साजरा करणार आहोत. तर
जाणावा म्हणून आम्ही यांच्या रूपाने आम्ही देवच समजतो, यांना देवच जाणतो. बोलणं फार सोपं आहे, एखाद्याच्या बद्दल सहानुभूती दाखवणे फार सोपं आहे, शब्दांकन करणं फार सोपं आहे, परंतु प्रत्यक्ष सेवा करणे ही गोष्ट सोपी नाही. आम्ही जेव्हा मागे आलो होतो तेव्हा त्यांनी आपले अनुभव सांगितले होते. काही काही मंडळी यांना मारतात सुद्धा कधी कधी, बरोबर आहे? आता नेहमीच मारतात. आता त्यांनी उदाहरण दाखवलं, त्या महिलेला बोलता येत नाही, माहिती नाही, भाषा समजत नाही, ही ईश्वर सेवा नाही तर काय आहे? आणि म्हणून अशी जी ईश्वर सेवा या ठिकाणी होत आहे, याच पद्धतीची सेवा नागपूरमध्ये आणि महाराष्ट्रात आमचे अविनाश भाऊ ठाकरे विविध सामाजिक संघटनेच्या मार्फत करत राहतात. म्हणून त्यांनी सांगितल्यावरून आम्हाला कुठे चौकात फळं वाटता आली असती, कुठेही मोठा कार्यक्रम करता आला असता, खूप असे 100-500 लोक बोलावते, पण नाही, त्यांनी ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलं की तुम्ही गोरगरीब आणि ज्या ठिकाणी असेल पद्धत तिथेच फक्त माझ्या नावाने वाढदिवस करताना फळं आणि बिस्किटाचं वाटप करा, म्हणजे मला आनंद होईल. आणि म्हणून त्यांना अनुरूप व्हावं अशा पद्धतीनेच आपण आज या ठिकाणी हा वाढदिवस आयोजित केलेला आहे. अविनाश भाऊंना सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि संदीप भाऊंनाही शुभेच्छा की ते आणखी आणखी त्यांना परमेश्वर यांची सेवा करण्याचं बळ देवो, एवढं बोलून मी माझ्या शब्दाला विराम.
या ठिकाणी
नाही, त्यांचा व्हिडिओ
Nandadip Foundation यवतमाळच्या या परिसरामध्ये हे जे शहरी बेघर मनोरुग्ण उपस्थित आहेत, यांच्या सेवेसाठी सदैव उपलब्ध असणारे आमचे संदीप भाऊ, त्यांच्यासोबत सहकार्य करणारे श्री नरेंद्र पवार सर, माळी महासंघ यवतमाळ जिल्ह्याचे अध्यक्ष श्री शशांक भाऊ केंडे, आमचे प्रदेश सचिव श्री अशोक भाऊ तिखे, सर्व कार्यकर्तागण, या ठिकाणी प्रामुख्यानं आजचा हा दिवस माळी महासंघाचे प्रदेश संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र श्री अवीनाशजी ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं
ठीक आहे, ठीक आहे. मोबाईलपर्यंत पोहोचत नाही आवाज.
या वाढदिवसाला आता फळं वाटप आणि बिस्किट वाटप करणार आहे. राष्ट्रीय अध्यक्ष श्री अवीनाशजी ठाकरे हे नागपूर येथे राहतात आणि नागपुरातून त्यांनी मोठ्या जोमानं या संघटनेच्या निमित्तानं सर्व महाराष्ट्रातील सर्व दूरपर्यंत नव्हे तर राष्ट्रीय स्तरापर्यंत हे कार्य पोहोचवलेलं आहे. हे करत असताना केवळ एक समाज धरून ते चालत नाही, तर त्यासोबत हा जो पिछडा समाज आहे म्हणजे मागासवर्गीय समाज आहे, OBC समाज ज्याला आपण म्हणतो, त्याला हाताशी घेऊन त्यांचं काम सुरू आहे. महाराष्ट्र स्तरावरच्या वेगवेगळ्या मागण्या असेल आणि वेगवेगळ्या पद्धतीनं ज्या काही समस्या असेल या समाजाच्या, त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग हिरिरीनं राहिलेला आहे. वेगवेगळ्या संमेलनांच्या, वेगवेगळ्या चर्चासत्रांच्या निमित्तानं त्यांनी OBC पिछडा समाजाची विशेष करून महाराष्ट्रातल्या बाजू मांडलेली आहे. यासोबतच त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम नागपूर आणि मुंबई या ठिकाणी घेतलेले आहेत आणि आमचं अभिमानास्पद स्थान म्हणजे भिडेवाडा या संदर्भातही त्यांचं गेल्या 3-4 वर्षापासूनची जी त्यांची मेहनत होती ती सफल झाली आणि गेल्या वर्षी शासनानं भिडेवाडा हा न्यायालयाच्या आदेशावरून ताब्यात घेऊन आणि नगर परिषद तिथच्या नगरपालिकेनं महानगरपालिकेनं ताब्यात घेऊन तिथे एक वेगळ्या पद्धतीचं वास्तू जी राष्ट्रीय वास्तू राहील ती उभारलेली आहे. या सर्व कार्यात अविनाश भाऊचा वाटा राहिलेला आहे. मी मुद्दाम त्यांच्याविषयी या ठिकाणी सांगितलेलं आहे की अविनाश ठाकरे म्हणजे कोण, तर ते जे व्यक्ती आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या फाउंडेशनमध्ये येऊन गरजू लोकांना फळं आणि बिस्किट वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे, जेणेकरून आपली फुल ना फुलाची पाकळी या निमित्तानं एक समाजकार्याचा भाग म्हणून आपल्याला या पूर्ण करता येईल. या ठिकाणी संदीप जी शिंदे, पवार सर, अशोकराव तिके, केंडे सर, या ठिकाणी उपस्थित निशिकांत थेटे, क्रांतीसूर्य माळी युवा मंडळाचे अध्यक्ष, तसेच ज्योतिबा दीनबंधू कल्याण मंडळाचे उपाध्यक्ष मनोज भाऊ पाचघरे, कोषाध्यक्ष महेंद्र भाऊ, सचिव श्री संजय यवतकर, माळी महासंघाचे संदीपजी कोरडे, प्रशांत कुबडे आणि कैलास डोमने ही सर्व मंडळी, स्वतः मी अतुल सारडे उपस्थित आहोत. आम्ही सर्वजण संदीप भाऊंच्या आणि पवार सरांच्या या कार्याला सलाम करतो. नव्हे तर हे कार्य करत असताना एक त्यांना ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी आम्हाला यापूर्वी माहीत आहेत आणि याही नंतर त्यांना कुठल्या अडचणी येतात, कारण दिवस परत्वे अडचणीचं स्वरूप बदलत जाते, पण तरी देखील एका विशिष्ट धैर्यानं आणि उत्साहानं ती आणि त्यांची टीम फाउंडेशन एक चांगलं काम करत आहेत. याबद्दल आम्ही आमच्या सर्वांच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं त्यांना श्रेष्ठ चिंतितो. त्यांच्यासाठी पुन्हाही सहकार्य करण्यासाठी आम्ही तयारच आहोत. आमच्याकडून जे सहकार्य वेळेनुसार होईल ते आम्ही सहकार्य निश्चितच करू. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं या गरजूंना आणि या सगळ्या मंडळींना आपण फळं वाटप आणि बिस्किट वाटप करूया. यानंतर श्री पवार सर.
समस्त माळी समाजाचे पदाधिकारी, मी इथे काम करतो, आपल्या सर्वांना कल्पना आहे. पण इथे समस्या मोठ्या आहेत. दररोज एक कट्टा गहू लागतो आणि एक कट्टा तांदूळ लागतो. दररोजचा म्हणजे एका जेवणाचा खर्च 5,000 रुपये लागतो, दोन्ही टाईमला 10,000 रुपये लागतात. आणि त्याच्यासाठी जे बाकीचे वर्कर लोक आहेत त्यांचं मानधन, सफाईसाठी कमीत कमी 10 ते 15 हजाराचं स्वच्छतेचं मटेरियल लागतं. असा दररोजचा 15,000 रुपये खर्च आहे. मी आपणाला आवाहन करू इच्छितो की यामध्ये सहभागी झाल्यास तुमचं अभिनंदन आहे. हा आपला प्रोजेक्ट आहे, बहुजनांचा प्रोजेक्ट आहे. आणि इथे जे असलेल्या माझ्या अभ्यासावरून फक्त बहुजन आहेत. आणि याचं कारण काय, तर कोणी जन्माले मनोरुग्ण म्हणून जन्माला आलेला नाही आहे. त्याच्या परिस्थितीनुसार, त्याच्या आर्थिक परिस्थिती, त्याच्या अडचणी, त्याच्या समस्या याच्यामुळे ते मनोरुग्ण झालेले आहेत. आपण OBC समाजासाठी कार्य करतो. इथे मला बगर OBC एकही आतापर्यंत आढळलेला नाही, हे विशेष आहे. आणि OBC समाजामध्ये हे दारिद्र्य आहे आणि दारिद्र्याचा कोप म्हणजे यांना मनोरुग्ण व्हावं लागलं, हे जन्मतः मनोरुग्ण नाही. इथे जे दुरुस्त होतात लोक, यांचा रेट सरकारी दवाखान्यापेक्षा किंवा एखाद्या मनोरुग्ण केंद्रापेक्षा, दवाखान्यापेक्षा जास्त आहे. जवळपास 66% लोक दुरुस्त होतात. त्याच्यासाठी औषध गोळ्या त्याच आहे, पण यांना जे मोकळं वातावरण मिळते, आपुलकीची माया मिळते, प्रेम मिळते आणि त्यांचं मनोधैर्य वाढवलं जातं. इथे त्यांच्यासाठी विपश्यना, योगा, PT, music therapy वेगवेगळे उपक्रम राबवल्या जातात. आणि विशेष म्हणजे यवतमाळमधील जे सर्व डॉक्टर लोक, जेवढे डॉक्टर लोक असतील, बोर्डवर असलेलेच नाही, त्यांचे व्यतिरिक्त डॉक्टर असतील, कोणतेही शुल्क आकारत नाही आणि औषधाची सुद्धा व्यवस्था करतात. सुरेश बोराटी औषधाची व्यवस्था करतात, दीपक बागडी पूर्ण ड्रेसिंगच्या सामानाची व्यवस्था करतात. डॉक्टर लोकांनी हे रूम तयार करून दिली, इथे पेशंट तपासल्या जातात. फक्त वैद्यकीय कक्ष म्हणून आहे. आणि हे यवतमाळकरांचं भाग्य आहे की त्यांना दीन दलितांची सेवा करण्याचं मिळतं इथं. ॲडव्होकेट अरुणराव मेत्रे इथे येऊन गेले. बरेच आपल्या समाजाचे लोक येतात आणि हिरारीने मदत करतात. पुढे समस्या, एक जागा हरिओम भूतने दिली आहे 3.5 एकर 47 लाख रुपयाची घेऊन, तिथे समोर बांधकाम करायचं आहे. तो एक प्रश्न राहील. काल असं मीटिंगमध्ये आमच्या ठरलं का दरवर्षी विशेषांक काढायचा. कालपासून दररोजचं बुलेटिन काढणं चालू झालेलं आहे. 3 बुकं आतापर्यंत पत्रकाराच्या लेखणीतून Nandadip Foundation कसं आहे त्याचे 3 बुकलेट तयार करण्यात आले. वार्षिक अंक आणि नंतर मासिक अंक नंददीप फाउंडेशनचा निघेल, त्याची वर्गणीदार आपण होऊ शकता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट का ह्या वार्षिक अंक काढण्यासाठी तुमच्यासारख्या बुद्धिमान व्यक्तींची गरज आहे. त्यांच्यावर लेख तुम्हाला लिहिता येतील, ते मासिकामध्ये येतील. आपल्यामध्ये बरेच असे काही लोक आहेत का यांच्यावर लिखाणकाम करू शकतात. तितकी विनंती तुमच्याकडे राहील की यांच्यावरील लेख लिहायचे, इथे आणून द्यायचे. ज्या ज्या मासिकात टाकता येईल त्यात टाकण्याचा प्रयत्न करू. संपादकीय मंडळ तयार करायचं आहे. आपल्याचपैकी काही लोक संपादकीय मंडळामध्ये संपादक करण्यासाठी तयार व्हायचं आहे. सांगण्यासारखं बरंच आहे, पण फळ वाटप करायचं आहे, ते वाट पाहत आहे बिस्किटाची आणि केळांची.
तर यानंतर मी संदीप भाऊला दोन शब्द बोलण्याची विनंती करतो.
जय ज्योती जय क्रांती. या ठिकाणी आज माळी महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अविनाशभाऊ ठाकरे यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त निराधार असलेल्या निराश्रित मनोरुग्ण प्रभूजींना या ठिकाणी नाश्ता फळ वाटप करण्यासाठी या ठिकाणी आपण सर्व आलात, त्याबद्दल माळी संघ महासंघ यवतमाळ जिल्हा सर्व संघटनेचे Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र शतशः आभारी आहे. दादासुद्धा आमच्या या कामामध्ये हातभार लावतात. सर दादाकडे गेले लिहायला काही की दादा लगेच मदत करत असतात. दादांचे सुद्धा आभार, ज्यांनी म्हणजे सगळ्यांनी आपण जोळी घेतलं त्याबद्दल वंदन करतो सर्वांना. आणि हे काम असंच अविरत चालत राहणार आहे. आपल्या सर्वांची अशीच मदत हवी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.
तत्पूर्वी माननीय अविनाशजी ठाकरे यांना नंददीप फाउंडेशनतर्फे, संदीप भाऊतर्फे, माझ्यातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या. धन्यवाद.
जेथे दिव्यत्वाची येते प्रचिती, जेथे दिव्यत्वाची येते प्रचिती, तेथे आमुचे करवी.
आज या ठिकाणी माळी महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अविनाशभाऊ ठाकरे यांचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनी या निराधार असलेल्या निराश्रित बेघर मनोरुग्ण प्रभूजींना ठिकाणी नाश्ता देण्यात येतो आहे. यवतमाळ माळी समाज महासंघ यवतमाळ जिल्हा यांच्या वतीने आज माननीय अविनाशभाऊ ठाकरे राष्ट्रीय अध्यक्ष यांचा जन्मदिवस साजरा करण्यात येतो आहे. संपूर्ण माळी संघ परिवार यवतमाळ आपल्या नंददीपला आधारवडच म्हणून काम करीत असतात, साथ देत असतात, मदत करीत असतात. आजसुद्धा या ठिकाणी माळी संघ, माळी महासंघ यवतमाळ जिल्ह्याची टीम या ठिकाणी आलेली आहे आणि सर्व बेघर बांधवांना, निराधार निराश्रितांना या ठिकाणी फळं वाटप करण्यात येत आहे. त्याबद्दल माळी संघ महासंघ यवतमाळ जिल्हा यांचे शतशः आभार व्यक्त करतो आणि माननीय राष्ट्रीय अध्यक्ष माळी संघ महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अविनाशजी ठाकरे सर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो, ज्यांनी कोण्यातरी गरजूला, ज्यांना खरी गरज आहे अशा गरजूंना दान काहीतरी मुखामध्ये घास टाकून माझा जन्मदिवस साजरा करावा असा त्यांनी आदेश दिला आणि सांगितले की बॅनरबाजी न करता माझा जन्मदिवस हा अशा खऱ्या गरजूंना भोजन सेवा किंवा फळ वाटप करून आपण जर साजरा केला तर माझा वाढदिवस खरा वाढदिवस साजरा झाला असा मी समजतो. अशा महान विचारवंत आदरणीय माननीय अविनाशजी ठाकरे सरांना आम्ही शतशः वंदन करतो, ज्यांनी असे खऱ्या गरजूंना मदत व्हावी याकरिता आपण पुढे आलात आणि असे विचार घेऊन आपण या OBC माळी संघ, माळी महासंघासाठी आपण लढत आहात, त्याबद्दल आपले करावे तेवढे कौतुक कमीच आहे. आणि अशा माननीय अवीनाशजी ठाकरे सरांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. बैठ नीचे, बैठ नीचे, बैठ जा बेटा. आज या आपल्या Nandadip Foundation बेघर बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे एकूण 172 बेघर बांधव आहेत, ज्यांना परिवार नाही, ज्यांना परिवार स्वीकारायला तयार नाही, असे निराधार असलेले निराश्रित मानसिक रुग्ण, मानसिक संतुलन हरवलेले बेघर बांधव या Nandadip Foundation शहरी बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे आहेत. अशा बेघर निराधारांना या ठिकाणी सांभाळ केला जातो आणि अशांना आधार दिला जातो. त्यांना भोजन, दोन वेळचा चहा, असा संपूर्ण खर्च मोठी अडचणीत या ठिकाणी केला जातो. खूप कठीण परिस्थिती असते. आपण सर्वांनी मदत केल्यास नंददीप फाउंडेशनला भरीव मदत होऊ शकते. आपण नक्की या नंददीप फाउंडेशनला एकदा भेट द्यावी आणि मदतीचा हात पुढे करावा. या अशा बेघर निराधारांना खऱ्या मदतीची गरज आहे आणि यांना जर आपण मदत केलीच तर नक्कीच अशा बेघर बांधवांना आधार मिळेल, यांना नवजीवन मिळेल. या ठिकाणी स्कॅनर दिलेला आहे. या ठिकाणी नंददीप फाउंडेशनला आपण मदत करू शकता.
केळाचे साल्ट.
आणि आज यवतमाळ जिल्हा माळी महासंघाची टीम या ठिकाणी आलेली आहे आणि महासंघाकडून या ठिकाणी माळी संघ महासंघाकडून या ठिकाणी निराधारांना फळं वाटप केले जात आहे. निराधारसुद्धा आनंदाने, अगदी आनंदाने या ठिकाणी फळ खात आहेत. आणि या ठिकाणी आज जन्मदिवस आहे तो राष्ट्रीय माळी महासंघाचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष, त्यांचा आज जन्मदिवस आहे. आणि अशा ज्या जन्मदिनी हा जन्मदिवस निराधारांना, ज्यांना कुणीच नाही, ज्यांना परिवार नाही, ज्यांना घर नाही अशा निराधारांना या ठिकाणी फळ वाटप करून जन्मदिवस साजरा करण्यात येत आहे. त्याबद्दल माळी महासंघ यवतमाळ जिल्हा यांचे आम्ही बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र शतशः आभारी आभारी आहे, ज्यांनी या खऱ्या बेघर खऱ्या गरजूंना या ठिकाणी नाश्ता देण्याचा संकल्प केला. त्याबद्दल शतशः आभार. जय हिंद, जय गाडगेबाबा. कारण आमचे मार्गदर्शक आदरणीय नरेंद्र पवार सरसुद्धा या ठिकाणी आहेत. या ठिकाणी माळी महासंघाची संपूर्ण यवतमाळ जिल्हा कमिटी या ठिकाणी आहे. त्याबद्दल सर्वांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा, जय ज्योती.
वाढदिवसानिमित्त आपण.